Hello, good afternoon guys. तर पुन्हा एकदा आज मी ब्लॉग बनवते, कारण कधीतरी बनवते, कारण जसजसे दिवस पुढे जातात तसं तसं जीवावर येतं ब्लॉग बनवणं किंवा दुसऱ्याही कामाचं वगैरे. म्हणजे ह्या ह्या टायमिंगला मला जास्त जास्त काही होत नाही, शंभूच्या टायमिंगला जास्त व्हायचं. तसं मी तुम्हाला आज शंभूच्या टायमिंगची डिलिव्हरी, प्रेग्नन्सी कशी होती तर ते सांगणार आहे. तर तो ब्लॉग तुम्ही पुढे कंटिन्यू बघाच. तर हा रूम जो आहे दिवाळीचं आवरायचंही चाललं आहे. कालच आम्ही हा रूम आवरला. आज कुठेच पाणी नव्हतं आलं, त्यामुळे मग आज काहीच नाही आवरलं, कारण पाणीच नव्हतं घरामध्ये. बरं, अजून 2-3 रूम आवरायचे, एकच रूम आवरून झालेला आहे. तर इथे पूर्ण शंभूने खराब केलेलं होतं, इथे इथे ते सगळं आम्ही काल घासलं घासणीने, तेव्हा निघाला आहे. कलर नाही गेला, पण जे होतं ते डाग वगैरे खडूने, स्केच पेनने, पेन्सिलने सगळे त्याने केलं होतं, तर ते निघून गेलेलं आहे. तर खूप जास्त धूळ पण होती, धुळीने मला खूप सर्दी पण झाली होती. रात्रीच मी वाफ घेतली आणि वाफेने मला <laughs> लगेच बरं वाटलं. तर त्यामुळे मग मी आज तुमच्यासोबत बोलू शकते आणि आज ब्लॉग बनवते, कारण खूप कमी दिवस राहिले म्हटलं, तर जेवढे दिवस राहिले तेवढ्यात आपण बनवूया. तर आता सगळीकडेच दिवाळीचं आवरायची तयारी घाई असेल. आमचंही ह्या वेळेस लेट झालं, कारण आईंच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मग पाहुणे पण येत होते त्यांना भेटण्यासाठी. पाहुणे येतात, त्यामुळे मग आम्ही लेटच आवरायला सुरू केलं. आणि त्यांचं ऑपरेशन प्लस माझंही, मलाही जास्त पाण्यात किंवा वर चढता येत नाही आणि जड उचलणं हे सगळं करता येत नाही, त्यामुळे मग आम्ही बाहेर आवरूनच आवरून घेतो. दरवर्षी बाहेर आवतो, तर यावर्षी पण थोडं लेट झालं, त्यामुळे सगळ्यांच्याच घरी आवरायचं आणि मग बाया हळूहळू येत आहे, त्यामुळे मग हळूहळू आवरू. आणि पाण्याचा पण प्रॉब्लेम होता आमच्या इकडे, पाणी आलं नव्हतं काल परवा, त्यामुळे मग उद्या पाणी येईल, मग उद्या आवरू बाकीचे रूम जे आहे. ह्या रूम आवरताना मी काही शूट नाही घेतलं, कारण खूप धूळ होती आणि मग शंभू पण होता, त्याच्याकडेही लक्ष द्यायचं होतं. तर चला वळूया आपल्या पॉईंटकडे. तर मी तुम्हाला सांगणार होते आज की शंभूच्या टायमिंगची प्रेग्नन्सी. तर ऐका, आता शंभूच्या टायमिंगची प्रेग्नन्सीबद्दल मी तुम्हाला सांगते. तर स्टार्टिंगला पहिले 5 महिने चांगलं होतं. 5व्या महिन्यानंतर दिवाळी, दिवाळी आल्यानंतर म्हणजे 5.5-6 महिने, 6व्या महिन्यात माझं पाणी कमी झालं. त्यानंतर ना म्हणजे ना पाणी इतकं कमी झालं, म्हणजे 7व्या महिन्यात पूर्णच कमी होऊन गेलं. आणि असं कमी म्हणजे पूर्ण जे बाळ होतं ना, जे हाताला लागायचं डॉक्टरच्या, म्हणजे मग ते बोलायचे जास्त पाणी. मी खूप पाणी प्यायचे, पण तरी पाणी कमीच होतं, पाणी कमीच असायचं. आणि मग खूप पाणी लागतं ना, म्हणजे बेबीला टमीमध्ये असताना पाण्याची खूप जास्त गरज असते. तर मग तेव्हापासूनच मग मला सलाईन लावायला लागायचे. स्टार्टिंगला जे आहे एक आठवड्याला एक लागायचं, पण नंतर ना मग तरी सलाईनही चालू होते, तरीही माझं पाणी कमीच होत जायचं, कमीच होत जायचं. तर नंतर ना मग सातव्या महिन्यात जे आहे दिवसाआड मला सलाईन लावायला लागायचं. पाण्याचं, पाणी वाढण्याचे जे असे पावडर असायचे तीसुद्धा घ्यायची मी, गोळ्याही घ्यायचे, पण तरी ते पाणी कमीच होत असायचं. त्यानंतर ना मग पाण्याचं झालं आणि नंतर ना शुगर होती, थायरॉईड होतं आणि बीपीसुद्धा होता आणि हे तिन्हीही होतं, असं काही होतं. त्यानंतर ना म्हणजे इतकं दिवसाआड आम्हाला सलाईन घ्यायला लागायचे. म्हणजे ना जे माझ्या हाताच्या ज्या नसा होत्या ना, तर त्यासुद्धा कधी कधी सापडत नव्हत्या, कारण इतके त्या म्हणजे आपण सारखं सलाईन लावून लावून ज्या नसा असतात ना, तर त्यासुद्धा हे होऊन जातात, काय म्हणतात, डॅमेज होतात. तर मग पूर्ण म्हणजे हाताच्या नसा ज्या होत्या डॅमेज होऊन गेल्या होत्या, कारण दिवसाआड सलाईन लावणं एवढं काही साधं नाही. म्हणजे ते काढायचं, परत दुसऱ्या दिवशी टोचवायचं, टोचायचं, काढायचं, हे खूप अवघड होतं. त्यानंतर ना भरपूर प्रॉब्लेम आले आणि त्यानंतर ना मग पाण्याचं झालं. त्यानंतर ना मग आणि मग सोनोग्राफी पण जी होती, प्रत्येक आठवड्यात मला सोनोग्राफी करायला लागायची, कारण जे पाणी होतं त्याचं लेवल वाढली की कमी झाली हे बघण्यासाठी. आणि माझी ट्रीटमेंट जी होती नाशिकला होती, गावले हॉस्पिटलमध्ये, आणि आत्ता जी आहे मी ते सिन्नरमध्ये घेतलेली आहे, कारण जास्त दगदग नको, जास्त मला ना जास्त प्रवास नाही आवडत, त्यामुळे मग म्हटलं इथल्या इथंच घेऊ. आणि मग एक दिवस असंच झालं, आम्ही चेकअपसाठी गेलेलो होतो आणि तेव्हा मला सातवा महिना संपला होता, बहुतेक आठवा लागलेला होता. आणि त्या दिवशी आम्ही सोनोग्राफीसाठी गेलो होतो आणि चेकअप पण होतं. तर मग पहिले सोनोग्राफी केली आणि मग तिथल्या ज्या डॉक्टर सोनोग्राफीच्या मॅडम होत्या, तर त्या बोलल्या की क्रिटिकल कंडिशन खूप क्रिटिकल आहे आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, मी फोन करते मॅडमला की ऑपरेशन करायला लागणार आहे आता, तुम्ही तुमची तयारी करा आणि हॉस्पिटलमध्ये जा. तर आम्ही अर्जंट हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या दोघींचा म्हणजे दोघांचा कॉन्टॅक्ट झाला होता, त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर ना मग त्यांनी रिपोर्ट बघितले आणि मग म्हणजे बाळाचा रक्तस्राव जो होता तो कमी जास्त होत होता, म्हणजे बंद व्हायचा, चालू व्हायचा आणि पाणी पण कमी होतं आणि त्यामुळे मग म्हणजे आम्ही चेकअपसाठी गेलेलो आणि तिथे जाऊन आम्हाला नाशिकला अर्जंट डिलिव्हरी करायची होती अर्जंट, म्हणजे एकदम अर्जंट. आता जर केली नसती तर मग दोघांच्या जीवाला धोका आहे असं बोलले. त्यानंतर मग तिथे गेल्यावर मग आम्ही तिघं पण इतकं डेंजर, म्हणजे ते मिस्टरांना पण, मिस्टर पण घाबरले, आईचा पण बीपी वाढला होता. त्यात मी ऑपरेशनसाठी मध्ये गेले आणि मला जवळपास 1-1.5 तास, सॉरी, 1-1.5 तास तरी लागला होता, कारण ते रफ ब्लिडिंग होतं, ते थांबत नव्हतं. त्यामुळे मग जास्त टाईम लागला होता ऑपरेशनसाठी. त्यामुळे मग इकडे आईंचा बाहेर बीपी वगैरे वाढून गेला होता. नंतर मग माझ्या मम्मी पप्पा आणि ते पण आले होते. असं मग झालं सगळं ओके. मग म्हणजे कसं आम्ही अचानक आम्हाला लोड लोड म्हणजे टेन्शन आलं की आम्ही आता चेकअपसाठी आलेलो आहेत आणि डायरेक्ट ऑपरेशन करायला लावताय, डिलिव्हरी करायला लावताय. आणि याचं म्हणजे खूपच मी पण घाबरून गेले बाबा, म्हणजे माझी पूर्ण तयारी नाही आहे डिलिव्हरीसाठी, ऑपरेशनसाठी. आणि डायरेक्ट हे आता बोलतो डायरेक्ट करायचं. <laughs> माझी डायरेक्ट धाकधूक. मिस्टरांना पण खूप घाम यायला लागला, आईंचा पण बीपी वाढून गेला. आणि मग मुलगा झाला, त्याचं वजन, तो म्हणजे शंभू, आणि त्याचं वजन होतं 1800 ग्रॅम. तसा ओके होता तो, पण ते बोलले की रिस्क नको म्हणून आपण त्याला काचेच्या पेटीत ठेवू. मग त्याला 15 दिवस जो होता काचेच्या पेटीत होता, ऑक्सिजन लावलेला होता, कारण ते 1800 ग्रॅम होतं, वय कमी होतं, त्यामुळे मग त्याला काचेच्या पेटीत ठेवलं होतं. तसं त्याचं काही प्रॉब्लेम नव्हता की काचेच्या पेटीत ठेवायलाच पाहिजे असा, पण रिस्क नको म्हणून ठेवलं होतं. तर मग तिथे आम्ही मग त्याच्या हॉस्पिटलमध्ये, आधी माझ्या हॉस्पिटलमध्ये 5-6 दिवस होतो. मग तो झाल्या झाल्या मग बाळाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. मग माझे या हॉस्पिटलमधले 5-6 दिवस झाले, त्यानंतर मी त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे आम्हाला 15 दिवस राहायला लागलं. त्यानंतर ना मग घरी आले. इथे माझ्या माहेरी मी 15 दिवस थांबले आणि त्यानंतर मी माझ्या सासरी गेले. तर अशी होती. त्याच्या पुढेही त्यांनी भरपूर ताण दिलेला आहे, भरपूर त्रास दिलेला आहे.
तर सॉरी, पहिले मी माझ्या सासरी थांबले होते 15 दिवस. त्यानंतर ना मी माझ्या माहेरी गेले होते. मग 4 महिने मी तिकडे थांबून मग मी इकडे आली होती. तर अशी होती शंभूची डिलिव्हरी, शंभूची प्रेग्नेन्सी. तर चला, हा ब्लॉग मी खूप आधी शूट करून ठेवला होता, म्हणजे दिवाळीच्या जवळपास अगोदरच शूट केला होता, पण तो आत्ता मला वेळ भेटतो त्याला टाकायला. तर मला एडिटिंगचा फार कंटाळा येतो, त्यामुळे मग थोडं लेट लेट टाकते मी. म्हणजे आधी नव्हता येत, पण आता याच्यामुळे प्रेग्नन्सीमुळे येतो. आता शेवटचे दिवस चालू आहे, त्यामुळे कदाचित येत असेल. तर चला, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.